ahilyanagar आत महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना केल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पुतळ्याची विटंबना झाल्याची माहिती पसरताच नागरिक आक्रमक झाले. या घटनेनंतर rahuriतील तालीममध्ये तणाव निर्माण झाला असून पोलिसांचा मोठा फौजफाटा परिसरात दाखल झालेला आहे. यावेळेस शांतता ठेवण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. rahuriमध्ये विटंबनेची घटना घडली. महापुरुषांचे पुतळ्यांची विटंबना झाल्यानंतर नागरिक कमालीचे आक्रमक झालेले आहेत.
पाहिलं ना.
तर आपण बघतोय महापुरुषांच्या पुतळ्याची इथं विटंबना झाली rahuriमध्ये आणि संतप्त नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. रास्ता रोको इथं करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं हे संतप्त नागरिक जे आहेत ते रस्त्यावर उतरून त्यांनी इथं घोषणाबाजीला सुरुवात केलेली आहे. ज्यांनी विटंबना केली त्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी देखील इथं करण्यात आलेली आहे. पोलीस